घटस्थापना नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचा दिवस. या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते. घरात घट बसवला जातो. त्यासाठी काळी माती, सात प्रकारचे धान्य, मातीचा कलश, खाऊची पाने, स्वच्छ पाट. ज्या ठिकाणी घट बसवायचा आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची आणि एका पाटावर रांगोळी काढून दोन समया लावून घ्यायच्या. त्यानंतर पाटावर बदामाची पानं किंवा पत्रावळी टाकून माती, काळी माती घालून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये सात प्रकारचे धान्य टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यावर माती घालून घ्यायची. अशी दोन ते तीन मातीवर थर देऊन असे घालून घ्यायचे. त्यानंतर पाण्याचा कलश किंवा मातीचा कलश मांडून घ्यायचा. त्यामध्ये पाच खाऊची पाने घालून घ्यायची. त्यामध्ये एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि एक हळकुंड घालून घ्यायचं. त्यानंतर त्या कलशामध्ये खाऊच्या पानाची एक माळ लावून घ्यायची आणि वरती अडकवायची. त्यानंतर त्या कलशामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि घटावरसुद्धा पाणी घालून घ्यायचं आणि हळदी कुंकू अक्षदा वाहून, फुले वाहून घटाची छान अशी पूजा करून घ्यायची. पानाचा विडा ठेवायचा. दोन्ही घटाभोवती समया लावून घ्यायच्या आणि घटासमोर एक नऊ दिवस चालणारा अखंड दिवा लावून घ्यायचा. तो नऊ दिवस पूर्ण चालू ठेवायचा. या घटस्थापनेचा संबंध हा थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्याशी येतो. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण होय. त्यानंतर सर्व घटस्थापना झाल्यानंतर देवीची आरती करायची आणि मनोभावे आपण नमस्कार करायचा. असा हा छान घट घातल्यानंतर उगवला नऊ दिवसामध्ये एकदम चांगल्या प्रकारे उगवला जातो. त्यानंतर नऊ दिवस नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या माळा घालून घ्यायच्या. तरवडाच्या फुलाची माळ, झेंडूच्या पानांची माळ, झेंडूच्या फुलाची माळ, खाऊच्या पानाची माळ, असे वेगवेगळे फुलांची नऊ दिवस नऊ प्रकारे माळा घालून घ्यायच्या आणि अखंड ज्योत चालू ठेवायची.